आटपाट नगर होते. त्या नगरात एक म्हातारी राहत होती. तिला सात मुलगे आणि सात सुना होत्या. सर्वजण एकत्र राहत होती. सहा जण पैसे मिळवत असत. सातवा मात्र बेकार होता. म्हातारी आपल्या सहा मुलांना चांगले चांगले करून खायला घालायची व उरले सुरले सातव्या मुलाला द्यायची. तो बिचारा गरीब भोळा होता. जे मिळेल ते खायचा. थोड्या दिवसानंतर एक मोठा सण आला. त्या दिवशी सहा भावांचे जेवण झाल्यावर त्यांच्या पातातील म्हणजे ताटातील राहिलेल्या उष्ट्या लाडवांचा आईने एक लाडू केला आणि तो सातव्याकरिता ठेवला. तो घरी आल्यावर त्याच्या बायकोने त्याला ते सांगितले. तेव्हा तो रागावून घर सोडायला निघाला. तो दरिद्री म्हणून आईनेही जा म्हणून सांगितलं. त्याचबरोबर कपडे गोळा करून तो बायकोकडे गेला व तिला त्याने आपल्या हातातली अंगठी एक खूण म्हणून दिली. त्याची बायको माहेरी त्यावेळी शेण घालत होती. ती म्हणाली, तुम्हाला द्यायला माझ्याजवळ काहीच नाही, हे शेण आणि आहे, असे म्हणून आपल्या शेणाने भरलेला हात त्याच्या पाठीवर उमटवला. तीच आपली प्रिय पत्नीची खूण म्हणून असे समजून तो निघून गेला. तेव्हा मजल दरमजल करीत तो दुसऱ्या देशातील एका मोठ्या शहरात गेला. तेथे एका व्यापाऱ्याला नोकरीला ठेवा म्हणून तिथंच राहिला. रात्रंदिवस नेकीने म्हणजे कष्टाने काम केल्यानंतर मालक त्याच्यावर खुश झाला. अशी 12 वर्षे निघून गेली. मालकाने त्याला भागीदार केले. नंतर मालक त्याच्यावर दुकान सोपवून तीर्थयात्रेला निघून गेला. इकडे घरी त्याची बायको मात्र फार दुःखी होती. सासू वगैरे तिचा छळ करीत, तिला कोंड्याची भाकरी देत आणि पाणी प्यायला नारळाची करवंटी देत. ती रोज रानात जाऊन लाकडे आणि घरातील सर्व कामे तीच करीत असे. एक दिवस अशीच ती रानात लाकडे गोळा करण्याकरिता गेली असता तिथे काही स्त्रिया श्री संतोषी मातेचे व्रत करीत असलेल्या दिसल्या. ते पाहून तिने विचारले, बायांनो, तुम्ही हे काय करत आहात? ही कोणत्या देवीची पूजा? ते ऐकून त्यातील एक स्त्री म्हणाली, आम्ही हे श्री संतोषी मातेचे व्रत करीत आहोत. हे व्रत केल्याने दुःख दारिद्र्य नाहीसे होतं, मनातील चिंता नष्ट होते, घर लक्ष्मीने भरून जाते, नवरा परदेशी गेला असेल तर लवकर परत येतो, कुमारिका असेल तिला मनपसंत नवरा मिळतो, कोर्टात आपल्यासारखा निकाल लागतो, रोग बरे होतात, असे हे व्रत आहे. पैसा आणि आयुर्मान आरोग्य मिळते, मनाला शांती मिळते, आवडत्या लोकांच्या भेटी होतात, सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात.
तेव्हा ती म्हणाली, आपल्या ऐपतीप्रमाणे 10 पैसे, 50 पैसे, सव्वा रुपया यांचे गूळ व हरभरे आणावेत. दर शुक्रवारी संतोषी मातेची मनोभावे पूजा आणि प्रार्थना करावी. त्या दिवशी उपवास करावा. गूळ व हरभरे प्रसाद म्हणून वाटावा. श्री संतोषी मातेची कहाणी ऐकणारा कोणी न भेटल्यास आपणच तुपाची निरंजन लावून कहाणी सांगावी. मनोभावे प्रार्थना करावी. आपले काम सिद्धीस जाऊ पर्यंत प्रत्येक शुक्रवारी याप्रमाणे श्री संतोषी मातेचे व्रत करावे. काम झाले की त्याचे व्रताचे उद्यापन करावे. 4 महिन्यात श्री संतोषी माता आपले मनोरथ पूर्ण करते. उद्यापनाचे दिवशी आपल्या शक्तीप्रमाणे सव्वा पटीने गूळ, रवा, तूप घ्यावे. त्याची खीर करावी. हरभऱ्याची उसळ करावी. आपल्या घरातील 8 मुलांना जेवण घालावे. आपल्याकडे 8 मुलगे नसतील तर शेजाऱ्याचे बोलवून आणावे. त्यांना आणून जेवू घालावे. आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा द्यावी. असे उद्यापन करावे. फक्त त्या दिवशी घरातील कोणीही आंबट खाऊ नये. जेणेकरून ते ऐकल्यावर तिने नेहमीप्रमाणे लाकडे गोळा केली आणि ती नगरात गेली. तिने लाकडे विकली आणि आपल्या पैशातून तिने 10 पैशाचा गूळ आणि हरभरे घेतले. मनाशी निश्चय करून ती फिरली. वाटेत तिला श्री संतोषी मातेचे मंदिर दिसले. आत जाऊन तिने देवीला नमस्कार केला आणि म्हणाली, माते, मी अबला आहे, अज्ञानी आहे. माझे दुःख दूर कर. मी तुला शरण आले आहे. याप्रमाणे तिने 4 शुक्रवारी व्रत केले. श्री संतोषी मातेला तिची दया आली. तिच्या पतीचे पत्र आले, पैसेही आले. तिला फार आनंद झाला. पण तिचे दीर वगैरे मात्र तिची चेष्टा करीत होते. इकडे देवी रात्री तिच्या नवऱ्याच्या स्वप्नात गेली आणि म्हणाली, मुला, इकडे येऊन तुला 12 वर्ष झाली. तुझ्या पत्नीची घरी काय अवस्था झाली असेल याचा तरी कधी तू विचार केलास काय? मूर्खा, तू तिला विसरलास, पण ती मात्र तुझ्यासाठी तू परत यावेस म्हणून हाडाची काडे करत आहे. ती तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे. तो म्हणाला, माते, मला हे सर्व समजते, पण मी काय करणार? मी इकडे परदेशात आहे. इथे देण्याघेण्याचा व्यवहार आहे. तो पुरा झाल्याशिवाय मी घरी परत कसा जाणार?
तेव्हा ते ऐकून देवी म्हणाली, मुला, उद्या सकाळी उठल्यावर तू स्नान कर आणि दुकानात जा. माझी प्रार्थना कर. तुपाचे निरंजन लाव. बघता बघता दुकानाचे देण्याघेण्याचे व्यवहार पुरे होतील. म्हातारीच्या सांगण्याप्रमाणे त्याने स्वप्नातील दृष्टांताप्रमाणे सर्व केले. दुसऱ्या दिवशी त्याने आंघोळ केली आणि तो दुकानात गेला. थोड्याच वेळात देण्याघेण्याचे सर्व व्यवहार पूर्ण झाले. पैशाच्या थैल्या भरून गेल्या. श्री संतोषी मातेची स्तुती करून त्याने रात्री दुकान बंद केले आणि सकाळी आपल्या देशास निघाला. तो आपल्या गावाजवळ आला. त्या दिवशी त्याची पत्नी नेहमीप्रमाणे लाकडे गोळा करण्यास रानात आली होती. वाटेत देवीच्या मंदिरात जात असता तिला दुरून येणारे धुळीचे लोट दिसले. तिने देवीला विचारले, माते, कोण येत आहे? देवी म्हणाली, मुली, तुझा नवरा येत आहे. आता मी सांगते तसे कर. जवळच्या लाकडाच्या तीन मोळ्या कर. एक माझ्या मंदिराजवळ ठेव, दुसरी नदी किनाऱ्यावर ठेव आणि तिसरी आपल्या डोक्यावर घे. तुझ्या डोक्यावरची मोळी पाहून तुझ्या नवऱ्याला जेवणाची आठवण होईल. तो तुझ्याकडून ती मोळी विकत घेईल, जेवण करील व मग पुढे घरी जाईल. मग तू माझ्या मंदिराजवळची मोळी घेऊन घरी जा आणि अंगणात मोळी टाकून मोठ्याने म्हण, सासूबाई, सासूबाई, लाकडे घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या. पण आज घरी पाहुणे कोण आलेत? देवीच्या सांगण्याप्रमाणे तिने केले. इतक्यात तिचा नवरा तेथे आला. त्याने मोळी विकत घेतली, जेवण केले आणि तो घरी गेला. थोड्याच वेळात ती घरी आली आणि मोळी टाकून म्हणाली, सासूबाई, सासूबाई, लाकडे घ्या आणि मला कोंड्याची भाकरी, करवंटीत पाणी द्या. पण घरी पाहुणे कोण आलेत? बायकोचा आवाज ऐकून नवरा बाहेर आला. जिच्याकडून मोळी विकत घेतली होती ती त्याला दिसली. तिच्या उजव्या हातात त्याने दिलेली अंगठी होती. त्याला खूण पटली. तो बायकोला भेटला व शेजारीच खोली होती ती त्याने ताब्यात घेतली. खोली साफसूफ करून त्याने सर्व सामान आणले व ते दोघेजण आनंदात तेथे राहू लागले. इतक्यात शुक्रवार आला. नवऱ्याच्या परवानगीने त्या दिवशी संतोषीमातेच्या व्रताचे उद्यापन केले. जावेच्या मुलांना व सर्व नातेवाईकांना जेवायला बोलावले. जावांनी आपल्या मुलांना शिकवून ठेवले की काकूजवळ आंबट खायला मागा. सर्वांचे जेवण झाल्यावर मुले म्हणाली, काकू, गोड गोड खाऊन खूप वीट आलाय, काहीतरी आंबट खायला दे. ती म्हणाली, बाळांनो, हे श्री संतोषी मातेचे व्रताचे उद्यापन आहे. आज कोणाला आंबट वस्तू खायला मिळणार नाही. मुले जेवून उठली आणि पैसे मागू लागली. तिच्या लक्षात आले नाही. तिने मुलांना पैसे दिले. मुलांनी त्याचे चिंच आवळा आणून खाल्ले. त्यामुळे देवीच्या व्रताचा भंग झाला. देवी कोपली. राजाचे दूत आले आणि त्यांनी तिच्या नवऱ्याला धरून नेले. ती रडत रडत संतोषी मातेच्या मंदिरात गेली. नमस्कार करून ती म्हणाली, माते, तू काय केलेस? आधी हसवलेस आणि आता रडवतेस. देवी म्हणाली, मुली, माझ्या व्रताचा भंग झाला आहे. पण तू मुद्दाम काही केले नाहीस. आता पुन्हा उद्यापन कर. आता जराही चुकू नको. जा आता. त्याबरोबर ती आनंदाने घरी परतली. रस्त्यात तिचा नवरा तिला भेटला. तो म्हणाला, मी एवढे पैसे मिळवले त्याबद्दल राजाला कर नको का द्यायला? राजाकडे कर भरून मी येत आहे. ते ऐकून तिला फार आनंद झाला आणि ती दोघे घरी गेली. फिरून शुक्रवार आला. तिने उद्यापनाची तयारी केली. सर्वांना जेवायला बोलावले. मुले जेवायला आली, पण म्हणाली, काकू, गोड खीर नको, काहीतरी आंबट दे, नाहीतर चाललो आम्ही घरी. आंबट चिंबट काही मिळणार नाही. सरळ जेवायचं तर जेवा, नाहीतर चालायला लागा. आंबट काही मिळणार नाही, तिने सांगितले. मुले निघून गेली. मग तिने ब्राह्मणाला बोलावले. पोटभर वाढले. दक्षिणेच्या ऐवजी त्यांना एकेक फळ दिले. अशा तऱ्हेने उद्यापन निर्विघ्नपणे पार पडले. व्रत यथासांग पुरे झाले. श्री संतोषी माता प्रसन्न झाली. लक्ष्मीच्या प्रसादाने तिला एक तेजस्वी मुलगा झाला. ती आपल्या मुलाला घेऊन रोज देवळात जात असे. एके दिवशी देवीच्या मनात आले की आपण हिच्या घरी जावे आणि हिची सासू, दीर, जावा कशा आहेत ते पाहावे. मग देवीने अक्राळविक्राळ रूप घेऊन काळाकुट्ट रंग, चपटे नाक, बटबटीत डोळे, मोठमोठे रुंद ओठ, तोंडाभोवती कपड्यांच्या चिंध्या आणि सर्व अंगाला दुर्गंधी सुटली अशा थाटात देवी तिच्या घरात देवडीत गेली. ते पाहून सासू बोंबलीच वळली. ती म्हणाली, ओरडू लागली, धावा मुलांनो, कोणी पिशाच डाकीण घरात येत आहे. तिला हाकलून लावा, नाहीतर ती आपणा सर्वांना खाऊन टाकणार. तो आरडाओरडा ऐकून मुले तिला धावली, पण देवीचं रूप पाहून तीही घाबरली. घरात जाऊन त्यांनी दरवाजे खिडक्या घट्ट लावून घेतल्या. धाकटी सून हे सर्व खिडकीतून पाहत होती. ती आनंदाने म्हणाली, आज माझी आई माझ्याकडे येत आहे. असे म्हणत असताच तिने अंगावर पित्त असलेल्या आपल्या मुलाला बाजूला ठेवले आणि ती घरभर आनंदाने नाचू लागली. ते पाहून सासू संतापली. तिला वाटले ते बोलू लागली, शिव्या देऊ लागली. सून म्हणाली, सासूबाई येत आहे ते कोणी डाकीण पिशाच नाही. मी जिचे व्रत करते ती देवी आहे. असे म्हणून सर्व दार खिडक्या उघडल्या. श्री संतोषी माता घरात आली आणि सर्व तिच्या पाया पडले. तिची क्षमा मागितली. तशी संतोषी माता सर्वांना प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा होवो ही साठवली.